नमस्कार, माझे नाव कृष्णावली दिलीप पंडित. मी इयत्ता सातवी शिकते. शाळेचे नाव vidyabharati हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, shelubazar, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझ्या पुस्तकाचे नाव पंचतंत्रातील रंजक गोष्टी. त्याचे लेखक मनोरंजन
पब्लिकेशन.
पब्लिकेशन. त्यांनी हे पब्लिकेशन केले आहे, म्हणून त्यांचे मनोरंजन पब्लिकेशन असं पुस्तकाचे लेखक आहे. त्यात मी काय वाचले, मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सिंह व ससा यांची ही गोष्ट. एका जंगलात सिंह राहत होता. एका जंगलाचा राजा एक सिंह होता आणि तो रोज एका प्राण्यांना मारून खात होता आणि तो रोज एका प्राण्यांना मारून खात होता. अशाचप्रमाणे सर्व प्राणी कंटाळले होते की रोज तो एका प्राण्याला मारून खातो, म्हणून सर्व प्राणी त्याच्यापाशी गेले आणि म्हणाले, "सिंह दादा, सिंह दादा, तू रोज एका प्राण्याला मारून खातो, हे आम्हाला त्रास होतो." म्हणून मग सिंह म्हणाला, "तुम्ही रोज माझ्या गुहेत एक एक येत जा, मी तुम्हाला त्रास देणार नाही." असंच काही दिवस चालू राहिलं. एक एक प्राणी रोज त्या सिंहाच्या गुहेत चालला. मग सशाचा दिवस आला. ससा त्या गुहेत जायला निघाला आणि त्याला एक विहीर दिसली. ससा त्या गुहेत जायला निघाला, त्याला एक विहीर दिसली. रस्त्याला त्याला एक विहीर दिसली. तो दिवसभर त्या सिंहाच्या गुहेत गेला नाही, कारण मग तो संध्याकाळी सिंहाच्या गुहेत गेला. सिंह कंटाळून म्हणाला की बा, तू दिवसभरापासून कुठे होतास? मग ससा म्हणाला, "मला दुसऱ्या सिंहाने अडविलं होतं. तो एका विहिरीपाशी आहे." सिंह म्हणाला, "मला घेऊन चाल तिथे." ससा आणि सिंह विहिरीपाशी गेले. सिंह त्या विहिरीत वाकून बघितलं, त्याचीच प्रतिमा त्याला दिसत होती. मग तो त्या विहिरीत उडी मारली. विहिरीतलं पाणी, विहीर खूप खोल होती, तो डुबून गेला. ससा म्हणाला, सर्व प्राण्यामात्रांना पण त्रास होणार नाही आणि मला पण नाही. सिंहापासून सुटकारा भेटली. धन्यवाद.